नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एवढा रुमाल बनवला होता मोत्यांचा. आता आपण पुढच्या स्टेप्स बघणार आहेत. बघा, एवढं मी बनवून घेतलं आहे. आता इथे आपल्याला इथे जॉईन करायचं आहे, तर मग नेहमीसारखे आपण चार मोती घेणार आहे आणि एवढं सर्कल पूर्ण करणार आहे आणि मग त्याच्यानंतर आपण बघणार आहे पुढची स्टेप काय आहे ते. I hope so तुम्ही एवढा रुमाल बनवला असेल. तर आपण आता पुढच्या स्टेप्सला सुरुवात करूया. तुम्ही पण माझ्यासोबतच करू शकताय. बघा, आपण आता इथे हे जॉईन करून घेणार आहे. तर चार मोती घेतले मी आणि या मोत्यातून सुई खालच्या बाजूने काढून घेतली मी आणि मग परत वरच्या बाजूने वरती काढून घ्यायची आहे. बघा, हा सर्कल पूर्ण केला आहे आपण, हा जो सर्कल आहे तो पूर्ण केला आहे. आणि आता परत काय करायचं आहे, सुई वरच्या बाजूने काढून घ्यायची आहे. तर आपण दोन मोत्यांमधून सुई काढून घेऊ वरती. बघा, आपण दोन मोत्यांमधून सुई वरती काढून घेतली. बघा, इथे थोडंसं गोळा होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सुरुवातीला गोळा होणारच आहे ते, पण जेव्हा जेव्हा तुम्ही पूर्ण करत जाल तेव्हा आपोआप हे जे झालर झाली आहे ती बरोबर सरळ होणार आहे. तर आपण पुढे बघूया आता. आता आपण जसं इथे केलं ना ज्या पद्धतीने, सेम तसंच पुढे पण आपल्याला करायचं आहे. तर बघा, परत आपण चार मोती घ्यायचे आहे. सुरुवातीला एक सोनेरी मोती घ्यायचा आहे आणि मग चार मोती घ्यायचे हिरव्या रंगाचे आणि परत एक सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा. असे सुरुवातीला आपण सहा मोती घेणार आहे. जसे आपण इथे घेतले होते सहा मोती, त्याच प्रकारे आपण इथे पण सहा मोती घेणार आहे. आणि जशी प्रोसेस आपण सुरुवातीला करत आलेलो आहे त्याच पद्धतीने करायचे आहे. बघा, हा जो ही जी पाकळी आहे त्या पाकळीतून फक्त सुई अशी वरती काढून घेतली दोरा आणि बस असं घडी करून वरच्या बाजूने सोनेरी रंगाच्या मोत्यातून सुई काढून घेतली आहे. बघा, बघा वरची प्रोसेस पूर्ण केली तर हे बरोबर डिझाईन अशी फ्लॅट झाली आहे. बघा आता परत काय करायचं आहे, चार मोती घ्यायचे हिरव्या रंगाचे. सुरुवातीला आपण सहा मोती घेतले, आता आपण पाचच मोती घेणार आहे. बघा चार मोती हिरव्या रंगाचे आणि एक मोती सोनेरी रंगाचा घेतला आपण. आणि सेम ॲज या पाकळीतून सुई वरती काढून घ्यायची आणि या सोनेरी रंगाच्या दोऱ्यातून मोत्यातून वरती काढून घ्यायची. बघा परत डिझाईन फ्लॅट होत आहे आपली. बघा अशाच प्रकारे सगळी डिझाईन करायची आहे आणि ह्या स्टेप ज्या आहेत ते तुम्हाला अशाच करत जायच्या आहे. तुम्हाला ह्याच स्टेप चार चार स्टेप करायच्या आहे, सेम सेम डिझाईन चार स्टेप करायच्या आहे. तर त्या सर्व तुम्ही सेम पद्धतीने ह्याच प्रकारे करायच्या आहे. बघा लक्षात घ्या, चार स्टेप्स करायच्या आहेत, सेम डिझाईनच्या चार स्टेप करायच्या आहे. आणि मग परत एक शेवटी दोन तीन स्टेप्स असतील त्या मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही ही डिझाईन पूर्ण करू शकताय आणि मी पण पूर्ण करून घेते. चार स्टेप्स करायचे आहेत बघा. तर बघा मी एवढं पूर्ण करून घेतलेलं आहे. बघा बघा इतकं पण खूप सुंदर दिसत आहे. बघा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. चला आपण आता बघूया, आपले शेवटच्या स्टेप्स बाकी राहिले आहे फक्त. तर आता आपण सुरुवात करू, पुढे काय करायचं आहे ते. तर आता आपण इथपर्यंत सहा सहा मोती वापरले. आता आपण इथे मोत्यांची वाढवणार आहे संख्या. तर आता आपण आठ मोती घेणार आहे. बघा, एक मोती सोनेरी रंगाचा घेतला मी आणि सहा मोती पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहे. बघा, आठ मोती घेणार आहे आपण. तर त्यासाठी एक सोनेरी आणि सहा पिवळे आणि परत एक सोनेरी रंगाचा, असे आठ मोती घेतले मी. आणि बघा आता आपल्याला एक पाकळी सोडून द्यायची आहे. बघा, ही एक पाकळी सोडून द्यायची. ह्या दुसऱ्या नंबरच्या पाकळीमध्ये आपण सुरुवात करणार आहे. बघा, जसं आपण सुरुवातीपासून करत आलो आहे त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त काय करायचं आहे, एक पाकळीमध्ये सोडून द्यायची आहे आपल्याला, एका पाकळी आड एक करायचं आहे. आता पुढे आपण सातच मोती घेणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सहा पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आहे आणि एक मोती सोनेरी रंगाचा घ्यायचा आहे. असे सात मोती घ्यायचे आहे. बघा, सुरुवातीला आपण आठ घेतले, मग आपण सहा, आपण सात घेतले. आता पुढे सात सातच मोती घ्यायचे आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, एक आड एक घ्यायचा आहे आपल्याला. एक पाकळीमध्ये सोडून द्यायची, पुढच्या पाकळीमध्ये आपण करायचं आहे. बघा, आता परत सहा मोती घ्यायचे पिवळ्या रंगाचे आणि सेम प्रोसेस करायची आहे जशी आपण सुरुवातीला केली. एक सोनेरी रंगाचा मोती, असे झाले सात मोती आणि परत एक पाकळी सोडून दिली. पुढच्या पाकळीमध्ये आपण असं तयार करून घेणार आहे. बघा, आता एक सरळ पट्टी तयार होणार आहे. पूर्ण राऊंड आपल्याला सेम कसं असंच करायचं आहे, जसं आपण इथे केलं त्याच पद्धतीने सर्व राऊंड पूर्ण करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पूर्ण राऊंड करून दाखवते आणि मग आपण पुढची स्टेप बघूया. बघा, मी येलो कलरचा आपण जो राऊंड तयार केला तो पूर्ण झालेला आहे. आता पुढे आपण परत मोती वाढवणार आहे आणि परत एक पुढची स्टेप करणार आहे. तर बघा, आपण हे जे सहा मोती घेतले पिवळ्या रंगाचे, त्यातल्या तीन नंबरच्या मोत्यापर्यंत आपण सुई काढून घ्यायची आहे.
तीन नंबरच्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे आणि आता परत सोनेरी रंगाचा एक मोती घ्यायचा आहे आणि आपण इथे सुरुवातीला सहा मोती लावले पिवळ्या रंगाचे, इथे सहा मोती वापरले. आता पुढे आपण आठ मोती वापरणार आहे. आपण मोत्यांची संख्या वाढवत वाढवत जाणार आहे. बघा, आठ मोती पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहे आणि मग एक सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा. असे टोटल दहा मोती झाले. दहा मोती घेतले आहे आपण बघा. आणि परत सेम मॅच करायचं आहे आता आपल्याला. आता बघा, तीन तीन मोत्यांमध्ये अंतर सोडायचं आहे. बघा, हे तीन मोती सोडले आपण आणि मग त्या तीन मोत्यांमधून आपण हे सर्कल पूर्ण केलं आहे. ही पाकळी जी आहे ती पूर्ण केली आहे. बघा, अशा प्रकारे करायची आहे. बघा, आता सेम असंच सगळीकडे करत जायचं आहे. आता परत किती घेणार आपण, आठ मोती पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहे. बघा, पिवळ्या रंगाचे आठ मोती घ्यायचे आणि एक सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा. असे नऊ मोती झाले. आता परत ओवून घ्यायचे आणि तीन मोती सोडून मग सोनेरी मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. बघा, परत आठ मोती घ्यायचे आहे आणि जसं करत आलो आहे आपण त्याच प्रकारे पूर्ण प्रोसेस पूर्ण करायची आहे. पूर्ण राऊंड करायचा आहे आपल्याला तयार याच प्रमाणे. बघा, आणि हे तीन तीन मोती लक्षात ठेवा, तीन मोती आड करायचा आहे आपल्याला. बघा, अशा गोल गोल पाकळ्या तयार करायच्या आहे पूर्ण. मी त्या पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा, मी ही पिवळ्या रंगाची आपण लेअर लावली आहे ती मी पूर्ण करून घेतलेली आहे. मी ही ही लेअर पूर्ण करून घेतलेली आहे. आता परत आपल्याला याच्यावर दोन तीन लेअर करायचे आहे. तर करायचं काय आहे, आता स सुरुवातीला आपण बघा शेवटचे स्टेप बाकी आहे आता ह्या, ही फक्त आपल्याला झालर कशी बनवतो त्या प्रकारे बनवणार आहे आपण. तर सुरुवातीला आपण इथं सहा मोती वापरले, नंतर आपण इथे आठ मोती वापरले. त्याच प्रकारे दोन दोन मोती वाढवत वाढवत जायचं आहे. पुढे दहा, नंतर बारा, नंतर चौदा. तुम्हाला जितके लेयर्स वाढवायचे असतील तितक्या तुम्ही वाढवू शकता. बस दोन दोननी तुम्ही वाढवायचे आहे मोती. आता बघा परत मी दोन मोती वाढवणार आहे. तर आधी सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा आणि मग दहा मोती घ्यायचे पिवळ्या रंगाचे. आपण प्रत्येक लेयरमध्ये दोन दोन मोती वाढवणार आहे. आता बस शेवटच्या स्टेप्स बाकी आहे. मग आपला मोत्यांचा रुमाल एकदम मस्त तयार होणार आहे. बघा मी असे हे बारा मोती झाले आता बघा. आणि आधी आपण तीनच्या गॅपनी दोरा ओढून घेतला होता, आता चारच्या गॅपनी करायचा आहे. बघा चार मोत्यांच्या गॅपमध्ये दोरा असा पकडायचा आणि तिथून सोनेरी रंगाच्या दोऱ्यात सोनेरी रंगाच्या मोत्यातून दोरा ओढून घ्यायचा आहे वरती. बघा आता ही पाकळी थोडीशी मोठी झाली या पाकळीपेक्षा. त्याच प्रकारे आपल्याला सगळ्या राऊंडमध्ये सेम तसंच करायचं आहे. आता परत मी दहा मोती घेते, पिवळ्या रंगाचे दहा मोती घ्यायचे आहे. हे घेतले दहा मोती आणि एक सोनेरी मोती घ्यायचा आहे. असे आपल्याला अकरा मोती घ्यायचे आहे आणि परत सेम प्रोसेस करायची आहे. चारच्या अंतरावर दोरा वरती ओढून घ्यायचा आहे चार मोती सोडल्यानंतर. बघा आता परत तीच पद्धत करायची आहे. परत घ्यायचे आहे पिवळ्या रंगाचे दहा मोती घ्यायचे. हे घेतले पिवळ्या रंगाचे दहा मोती आणि एक सोनेरी मोती.
आणि चारच्या अंतरावर आपल्याला ही पाकळी तयार करून घ्यायची आहे. दोरा असा वरती ओढून घ्यायचा आहे. बघा, आता मी पूर्ण तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, मी ही दुसरी लेअर पण तयार करून घेतलेली आहे. आता बस आपली शेवटचीच एक स्टेप बाकी आहे, मग आपला रुमाल तयार होणार आहे. बघा, जेवढा मोठा वाटेल तुम्हाला तुम्ही तेवढा करू शकताय. हे, हे जे डिझाईन आहे तुम्ही वाढवू शकताय. परत हे जे गोल गोल पाकळ्या आहेत ह्या, तर त्या सुद्धा तुम्ही वाढवू शकताय. बघा, आता मी एक सांगते तुम्हाला, इथे ह्या, ह्या लेअरला आपण सहा मोती वापरले आहे, तर तिथे तुम्ही आठ मोती वापरा. ह्या लेअरला तुम्ही आठ मोती सुद्धा वापरू शकताय. इथे सहा वापरले आहे तर तुम्ही आठ वापरा. आणि मग पुढे परत दोन दोन्ही मणी वाढवायचे आहे आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत गोल गोल त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहे. बघा, इथे सुरुवातीला सहा मोती वापरले मी आणि मग इथे आठ मोती वापरले आणि इथे दहा मोती वापरले. फक्त पिवळे मोती सांगते आहे मी, त्याच्यामध्ये सोनेरी रंगाचे पण तुम्हाला ॲड करायचे आहे. दोन दोनच्या पटीने वाढवायचे आणि ह्या पाकळ्या पूर्ण करायच्या तुम्हाला जर वाढवायचा असेल तर. तर बघा, आता एक शेवटची फायनल स्टेप करून घेते मी. बघा, शेवटची स्टेप राहिली आहे आता. बघा, मी वरती दोरा काढून घेतलेला आहे, पाच मोती सोडून दोरा वरती काढून घेतला आहे. बघा, इकडे पण पाच मोती आहे, इकडे पण पाच मोती आहे आणि दोरा असा काढून घेतला आहे. तर आता पुढे फक्त सोनेरीच मोती वापरणार आहे मी. तर आपल्याला सोनेरी मोती घ्यायची आहे, आठ सोनेरी मोती घ्यायचे आहे आपल्याला. आठ सोनेरी मोती दोऱ्यात ओवून घ्यायचे आहे.
बघा, हे आठ मोती आपण ओवून घेतले दोऱ्यात. आणि मग काय करायचं आहे, हा जो दोन नंबरचा मोती आहे, दोन नंबरचा मोती, एक दोन, हा दोन नंबरचा मोती, त्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची. बघा, ह्या दोन्ही सोनेरी मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा, अशी एक पाकळी तयार होते अशी. आणि मग काय करायचं आहे, दोरा इकडच्या मोत्यांमधून काढून घ्यायचा खाली, पाचही मोत्यांमधून दोरा खाली काढून घ्यायचा आहे. बघा, अशी पाकळी तयार करायची आहे आपल्याला, छोटंसं फूल तयार करायचं आहे. आता काय करायचं आहे, परत सुई फिरवून इकडच्या मोत्यांमध्ये यायचं आहे, इकडच्या पाकळीला सुरुवात करायची आहे. तर ह्या पाचही मोत्यांमधून, पिवळ्या पाच मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची. बघा, पाच मोत्यांतून सुई काढून घेतली आणि आता परत आठ मोती घ्यायचे आहे सोनेरी रंगाचे. हे घेतले आठ सोनेरी रंगाचे मोती. आणि परत हा जो दोन नंबरचा मोती आहे, दोन नंबरचा मोती, त्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची. दोनही सोनेरी मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आणि अशी एक पाकळी तयार करायची आहे. आणि परत सर्व ह्या पिवळ्या मोत्यांमधून सुई पुढच्या सोनेरी मो-, पिवळ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आहे. बघा, दोन पाकळ्या तयार केल्या आहे. आता परत ह्या पाच पिवळ्या मोत्यांमधून सुईवरती काढून घ्यायची. बघा बघा पाच मोत्यांमधून मी सुई काढून घेतली आहे वरती पिवळ्या. आणि आता परत आपण परत आठ मोती घ्यायचे सोनेरी रंगाचे. आणि जशा सुरुवातीला या पाकळ्या बनवल्या त्याच प्रकारे आपण सर्व पाकळ्या बनवून घेणार आहे. बघा, आठ मोती घेतले, ह्या दोन नंबरच्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली.
आणि आपली पाकळी तयार झाली आहे. आणि परत सगळ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची, पिवळ्या मोत्यांमधून, आणि दुसऱ्या पाकळीत परत वरती सुई काढून घ्यायची आहे. आणि सगळीकडे अशाच पाकळ्या तयार करायच्या आहेत आपल्याला, म्हणजे या रुमालाचा शेवट करायचा आहे आपल्याला. तर मी सर्व करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते रुमाल कसा दिसतो आहे ते. बघा, आपला रुमाल एकदम तयार झालेला आहे, किती सुंदर दिसतो आहे बघा. हां, तुम्हाला मी जसं सांगितलं तुम्ही ह्या लेयर्स वाढवू शकता आहे. फक्त दोन दोनच्या पटीने तुम्हाला मोती वाढवायचे आहे आणि अजून ह्या लेयर तुम्ही वाढवू शकता आहे. बघा किती सुंदर दिसतो आहे. मी तुम्हाला आधीचा पण रुमाल दाखवते. बघा, हा आधीचा रुमाल आहे ज्याचा मी शॉर्ट टाकला होता. बघा, थोडाफार गोळा होतोच, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. गोळा झालेला असला तरी सुंदरच दिसतो तो. बघा, दोन रुमाल बनवले आहे मी. table mat म्हणून तुम्ही त्याचा वापर करू शकताय, रांगोळी म्हणूनही तुम्ही वापर करू शकता आहे. बघा, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही याचा वापर कसा करता ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. मला तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन करू शकताय, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.